Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. हे प्लांट काय आहे आणि मी ते कुठून आणलं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे. आज मी तुम्हाला किचनशी रिलेटेड काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. आशा करते की त्या तुम्हाला नक्की आवडतील. जर बटर आपण अशा पद्धतीने स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर केलं आणि आपल्याला जर त्याचा वापर करायचा असेल, ब्रेडला लावायचं असेल म्हणा किंवा पावभाजीमध्ये टाकायचं असेल म्हणा, खूपच अवघड गोष्ट वाटायला लागते. आणि आपण हे मेल्ट केलं तर त्याचा डायरेक्ट तुपात रूपांतर होतं, तुम्हाला तर कल्पना असेलच. त्यामुळे काय करायचं, जेव्हाही कधी बटर आणलं, आणल्याबरोबर लागलीच काय करायचं, बटरला काढून घ्यायचं. आणि आता कसं बटर पेपर देखील एकदम नीट क्लीन निघतो बघा, पेपरला कुठेही बटर लागलेलं नाही आहे, आपलं बटर बिलकुल वेस्ट नाही होत. तर अशा पद्धतीने नाईफच्या मदतीने बटरच्या क्यूबमध्ये त्याला कट करून घ्यायचं आणि क्यूबमध्ये कट केल्यानंतर एका अशा डब्यामध्ये ते भरून ठेवायचं. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला त्याचा वापर करायचा असेल, पावभाजीत टाकायचं असेल म्हणा, ब्रेड बटर असं काही खायचं असेल किंवा छोट्या आपल्या मुलांना पाहिजे असेल, छोट्या मोठ्या मुलांना, तर ते इझिली इथून बटरची क्यूब घेऊन त्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने बटर नेहमी पीसमध्ये कट करून ठेवायचं, म्हणजे इझी टू यूज होऊन जातं. त्यानंतर फावल्या वेळामध्ये आपण आल्या लसूणची जर पेस्ट तयार करून ठेवली ना, तर कधी आपल्या मागे काही घाई गडबड असली, लसूण सोलायला वेळ नसला, तर अशा वेळेस मात्र ही पेस्ट खूप कामं येते. अशी पेस्ट आपण कुठल्याही भाजीला टाकली तर भाजी तर टेस्टी लागेलच, त्याचबरोबर आपण लसूण सोलायच्या त्रासातून देखील वाचू. म्हणून जेव्हा फावला वेळ असेल तेव्हा भरपूर लसूण सोलून आल्या लसूणची पेस्ट करून ठेवायची. मिक्सरमध्ये कांदा, लसूण, आलं असे पदार्थ दळल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये पॉटचा उग्र असा वास यायला लागतो, म्हणून पॉटमध्ये थोडंसं पाणी घालून काही सेकंद ते फिरवून घ्यायचं, म्हणजे मिक्सरच्या पॉटचा उग्र वास येणार नाही. त्याचबरोबर मिक्सरमध्ये तुम्ही ओलं वाटण केलं असेल किंवा सुकं वाटण केलं असेल, लागलीच आपला मिक्सर जो आहे तो क्लीन करून घ्यायचा. त्यामुळे आपला मिक्सर मेंटेन राहतो. मिक्सर क्लीन करण्यासाठी खास असा आपल्याला वेळ काढावा लागत नाही. आणि माझा हा केन स्टारचा फ्रूट फूड प्रोसेसर आहे, जो की पंधरा वर्षापूर्वी मी घेतलेला आहे. माझ्या घरामधल्या बहुतेक वस्तू पंधरा वर्षापूर्वीच्याच आहे. कुकर, त्यानंतर तवा, पॅन, त्यांचे जे हँडल असतात ते वापरून वापरून अशा पद्धतीने लूज होतात. तर वेळेतच आपण त्यांना टाईट केले नाही तर ते हँडल तुटून जाऊ शकतात. त्यामुळे काय करायचं, लूज झालेल्या हँडलला लागलीच एखाद्या सुरीचा, चाकूचा वापर करून ते हँडल टाईट करायचे, परंतु जरा जपून हो, उगाच चाकू आपल्या हाताला लागायला नको म्हणून खूप धार असलेली सुरी इथे वापरू नका. तुम्ही चमच्याच्या बॅक साईडने देखील हँडल टाईट करू शकता. आणि अशा पद्धतीने हँडल टाईट झाला की कुकर देखील वापरायला आपल्याला सेफ होऊन जातो. म्हणून तवा असेल, कढई असेल, कुकर असेल, वेळेतच त्यांचे हँडल अशा पद्धतीने टाईट करून घ्यायचे घरच्या घरी. त्याचबरोबर मसाल्याचा डब्बा आपल्या किचनमधली खूप महत्त्वाची वस्तू, ती नीट क्लीन असणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं, घाई गर्दीमध्ये मसाल्याचा डब्बा घेताना आपल्याकडून जिरं, मोहरी, मिरची, मसाला सांडले जातात. म्हणून मसाल्याच्या डब्यामध्ये नेहमी खाली असा एक टिश्यू पेपर टाकून ठेवायचा. म्हणजे समजा कधी आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये काही सांडलवण झाली जरी, इझिली तो टिश्यू पेपर काढून टाकला आणि नवीन टिश्यू पेपर टाकला की आपला मसाल्याचा डब्बा नीट क्लीन राहतो. मसाल्यांचा वापर आपण जेवण बनवण्यासाठी करतो, म्हणून आपला मसाल्याचा डब्बा जो आहे तो स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॉइश्चर जमा व्हायला नको. माझा मसाल्याचा डब्बा देखील फार जुन्या असल्या कारणाने खूप छोटूसा आहे आणि टिश्यू पेपर मोठा होता, परंतु वाट्या ठेवल्यानंतर तो छान बुडाशी ॲडजस्ट होऊन जातो. त्यानंतर तेलाची किटली, तुम्ही तेलाच्या बॉटल वापरत असाल किंवा कुठले कंटेनर वापरत असाल, कशाचाही वापर करत असाल, परंतु ते ठेवण्यासाठी खाली एखादी डिश म्हणा, प्लेट म्हणा, त्याचा वापर करायचा, जेणेकरून आपल्या किचनमध्ये तेलकट डाग पडणार नाही. त्याचबरोबर स्वयंपाक झाल्यानंतर लागलीच जर किटलीवर एखादा थेंब चुकून तेल बाहेरून पडलं असेल तर किचन टॉवल असेल म्हणा किंवा एखाद्या टिश्यू पेपरच्या मदतीने लागलीच किटली लगेच पुसून घ्यायची आहे, म्हणजे किटली आपली तेलकट होणार नाही. नाहीतर मग काय होतं, किटली तेलकट होऊन जाते आणि मग आपल्यालाच ते कसं तरी वाटतं. त्याचबरोबर हे तेला तुपाचे छोटूसे भांडे, त्यांचा देखील आपण स्वयंपाक करताना वापर करतो. ते भांडे देखील वापर केल्यानंतर लागलीच टिश्यू पेपरने पुसून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेला तुपाच्या भांड्यांखाली देखील मी माझ्या जुन्या डब्याची स्टीलची झाकणं ठेवलेली, त्यामुळे माझा किचन कुठेच तेलकट तुपकट होत नाही. त्याचबरोबर खलबत्ता ही अशी गोष्ट आहे की ती आपल्या प्रत्येकाच्या घरात असतेच. आपण आलं लसूण कुटण्यासाठी खलबत्त्याचा वापर करतो आणि या दोन्ही वस्तू अशा आहे की त्या कुटल्यानंतर त्या भांड्याचा, त्या खलबत्त्याचा उग्र असा वास येऊ शकतो, म्हणून त्याच्यामध्ये आपण काहीही कुटो परंतु त्याचा वापर केलून करून झाल्यानंतर लागलीच खलबत्ता जो आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि धुवून घेतल्यानंतर टॉवेलच्या, नॅपकिनच्या मदतीने तो लगेच कोरडा करून ठेवायचा. कारण की काय असतं, हे खलबत्ते लोखंडी असतात आणि त्यांना जंग लागतो. गंज पण म्हणतात आमच्याकडे, जंग पण म्हणतात. तर तो जंग लागण्याची भीती असते, म्हणून तो कोरडा करून ठेवायला हवा. म्हणजे नेक्स्ट टाईम आपल्याला वापरायला घेतल्यानंतर तो छान स्वच्छ असा मिळेल आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा उग्र असा वास येणार नाही. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरात असते ती साखर. साखरेला मुंग्या लागण्याची फार भीती असते आणि उन्हाळ्यात तर खूपच मुंग्या होतातच. साखरेला मुंग्या लागू नये यासाठी साखरेमध्ये नेहमी चार पाच लवंगा टाकून ठेवायच्या. जेव्हा कधी तुम्हाला साखरेचा वापर करायचा असेल त्यावेळेस लौंग काढून घ्यायच्या आणि मग साखरेचा वापर करायचा. तसं तर माझ्या मुलीला लौंग टाकून चहा बनवायची सवय आहे, लवंग. तर चुकून समजा एखादी लवंग पडली चहामध्ये, त्याच्याने नुकसान काहीच होणार नाहीये, नाही का? परंतु आपल्या चहामध्ये मुंग्या होणार नाही, कारण की साखरेतनं मुंग्या काढणं, सॉरी मी चहातनं बोलले, साखरेतनं मुंग्या काढणं म्हणजे खूपच डिफिकल्ट. त्याचबरोबर आपण जेव्हा किराणा भरतो, चवळी, छोले, मूग, मठ अशा वस्तू आणून ठेवतो आणि काही कारणास्तव आपल्याला गावाला जावं लागलं म्हणा किंवा नाही यांचा आपण जास्त उपयोग करू शकलो तर यांना कीड वगैरे लागते. तर यांना कीड लागू नये त्यासाठी काय करायचं, या वस्तूंमध्ये एक एक दोन दोन तेजपत्ता टाकून ठेवायचं. तेजपत्ता टाकून ठेवल्यामुळे काय होतं, यांना कीड लागत नाही. आणि शक्यतो ह्या ज्या वस्तू असतात ना, ह्या आपण एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवल्या पाहिजे, जेणेकरून त्या खराब होणार नाही आणि त्यांचं लाईफ वाढेल. त्याचबरोबर ह्या ज्या काही अशा छोट्या छोट्या बरण्या असतात, मग त्या हनीचा असो, लोणच्याचा असो, कसल्याही असो, त्या जर आपण अशा पद्धतीने ठेवल्या तर त्यांच्या खालची जागा क्लीन करणं म्हणजे खूप काम वाढवल्यासारखं किंवा वेळ खाऊ काम आहे ते असं मी म्हणेल. तर या बरण्या, हे जार ठेवण्यासाठी तुम्ही एखादं ऑर्गनायझर किंवा एखादा ट्रेचा वापर तुम्ही करू शकता. मग त्याच्या खालची जागा क्लीन करणं खूपच इझी होऊन जातं. जस्ट तो ट्रे बाजूला सरकवायचा आणि त्याच्या खालची जागा क्लीन करून घ्यायची. बऱ्याच घरांमध्ये अनेकदा चहा बनतो आणि चहा बनला म्हणजे कप धुवून आपण काय करतो, सिंकच्या तिथेच पालथे घालतो किंवा ट्रेमध्ये ठेवतो, परंतु त्याच्यामुळे बरीच जागा ऑक्युपाईड होऊन जाते. त्यामुळे काय करायचं, असं कप होल्डर, कप ठेवायचे स्टँड मिळतात. माझा फार जुना स्टँड आहे हा, ना मी हा स्टँड वापरते ना कप वापरते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढला. तर असा जो कप होल्डर, असा जो स्टँड असतो त्याला कप लावले की तुम्ही इझिली ते इकडून तिकडे मूव्ह करू शकता आणि त्याच्याने तुमची जागा देखील ऑक्युपाय होणार नाही आणि कप देखील सुकून लवकर ड्राय होतात. त्यानंतर नेक्स्ट जी गोष्ट आहे ती म्हणजे चॉपर. चॉपर ही अशी गोष्ट आहे की जिच्यावर आपण पालेभाज्या, फळभाज्या कट करतो, त्याचप्रमाणे आपण कांदा, लसूण हे देखील कट करतो आणि हे सगळं कटिंग करत असताना त्याचा कचरा होतो. तर तो जो होणारा कचरा आहे तो आपण ठेवण्यासाठी लागलीच एखादी प्लेट ताटजवळ ठेवून घेतलेली बरी. आणि समजा जसं की मी नाही घेतली, आत्ता नाही घेतली समजा आपण, तर ते लागलीच जो काही त्याचा कचरा झालेला असेल तो आपण लागलीच उचलून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपलं किचन घाण होत नाही आणि किचन क्लीन करायला खूप वेळ लागत नाही. म्हणून जे काही आपण चॉपिंग कटिंग केलं असेल ते लगेच ठेवून दिल्यानंतर त्याचा जो काही कचरा झालेला आहे तो लागलीच उचलून तिथली जी जागा आहे ती लगेचच स्वच्छ करायची आहे. ती जागा तर स्वच्छ करायची आहेच आहे, परंतु जो चॉपर आपण वापरलेला आहे ते कट करताना त्या वस्तूंमधला जो ज्यूस असतो, जो रस असतो तो त्या चॉपरमध्ये गेलेला असतो. म्हणून आपल्या चॉपरचा वास येऊ शकतो, त्याला डाग पडू शकतात. तर तो नुसता पाण्यानं न धुता त्याला थोडंसं कॉच ब्राईटने घासून घ्यायचं, स्वच्छ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि किचन नॅपकिन, किचन टॉवेलच्या मदतीने त्याला ड्राय करून त्याची जी नेहमीची ठेवण्याची जागा आहे तिथे त्याला हँग करून द्यायचं, म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचे डाग पडणार नाही. त्याचबरोबर माझ्याकडे ही कॉलिनची स्प्रे बॉटल आहे, तिच्यामध्ये मी थोडीशी सर्फची पावडर टाकून एक ग्लास पाणी टाकून अशी स्प्रे बॉटल तयार करून ठेवते. तुम्ही लिक्विड डिटर्जंटचा देखील इथे वापर करू शकता. स्वयंपाक करून झाल्यानंतर लागलीच मी गॅसवर थोडंसं हे स्प्रे करून गॅसच्या शेगड्या ज्या आहेत त्या क्लीन करून घेते. नाहीतर काय होतं, आपण स्वयंपाक झाल्यानंतर जर असा विचार केला ना की शेगड्यानंतर क्लीन करू, स्वयंपाक करताना जे काही थोडंफार सांडले जात असेल ते मग कडक होऊन जातं आणि गॅसच्या शेगड्या क्लीन करायला मग खूप सगळा वेळ लागू शकतो. म्हणून लगेच स्वयंपाक झाल्या झाल्या गॅसच्या शेगड्या क्लीन करून घ्यायच्या. माझ्या या शेगड्या देखील मी म्हटल्याप्रमाणे पंधरा वर्षापूर्वीच्या आहेत. या शेगड्या मी ऑनलाईन घेतल्या होत्या आणि ज्या वेळेस मी या शेगड्या मागवल्या होत्या या शेगड्यांबरोबर मला सिल्कची साडी देखील आली होती. सूर्या फ्लेम ब्रँडच्या आहेत या शेगड्या आणि या शेगड्यांचा एक्सपिरियन्स माझा खूप छान आहे. गॅसच्या शेगड्या क्लीन केल्यानंतर गॅसचा जो प्लॅटफॉर्म आहे त्या त्याला देखील मी स्प्रे मारून असा लगेच क्लीन करून घेते. स्वयंपाक बनवताना जी काही भांडी खरकटी असतात मी ती भांडी देखील लगेच क्लीन करून घेते, कारण की काय होतं, किचनमध्ये जर खरकटी भांडी असली तर आपल्या किचनमध्ये झुरळं होतील. म्हणून किचनमध्ये सिंकमध्ये खरकटी भांडी अजिबात ठेवायची नाही, ती लागलीच क्लीन करून घ्यायची. आणि लॉकडाऊनने आपल्याला सगळ्यांनाच कामं करायला शिकवून दिलं मी असं म्हणेल.
आणि दोन चारच भांडी असेल किंवा जास्तही असली तरी मी भांडे कधीच सिंकमध्ये जमा ठेवत नाही, कारण की जसं मी म्हटलं सिंकमध्ये जर खरकटं राहिलं तर झुरळं होतात आणि एकदा जर झुरळं झाले तर त्यांना कंट्रोल करणं खूप मुश्किल असतं. म्हणून स्वयंपाक झाल्या झाल्या मी भांडी लगेच घासून घेते. भांडी घासल्यानंतर जे किचनचं सिंक आहे त्याला देखील क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की इथे जर फूड पार्टिकल्स राहिले तर मी म्हटल्याप्रमाणे झुरळं होतील. म्हणून झुरळं होऊ नये असं जर वाटत असेल तर आपल्या किचनमध्ये खरकटं बिलकुल राहायला नको कुठेच. सिंक छान असं स्वच्छ क्लीन केल्यानंतर मी आजूबाजूला जे एक्स्ट्राचं पाणी सांडलेलं असतं ते देखील पूर्ण पुसून घेते स्पंजच्या मदतीने. वायफर आहे छोटंसं, त्याच्याने हे ड्राय करू शकते, पण मी शक्यतो हा स्पंजच वापरते. मला तो फार म्हणजे फार महत्त्वाची वस्तू वाटतो किचन क्लिनिंगसाठी. आणि किचनमध्ये असलेला जो टॅप आहे त्याला देखील क्लीन करणं तितकंच गरजेचं आहे. या स्पंजचा आपण इतका वापर करतो तो त्याला देखील स्वच्छ असं स्प्रे मारते मी आणि त्याला पण खूप स्वच्छ करून ठेवते. नाहीतर मग काय होतो, हा स्पंज जो आहे तो जर खूप असा ओला राहून गेला किंवा अस्वच्छ राहून गेला तर तो चिकट होतो आणि त्याचा खराब वास येऊ शकतो. म्हणून त्याचा वापर करून झाल्यानंतर तो स्वच्छ धुवायचा आहे आणि कडक असा पिळून त्याला वाळत ठेवायचा आहे. आपण बायका म्हटलं की आपला खूप सगळा वेळ हा किचनमध्ये जातो आणि त्यामुळे किचनमध्ये काम करत असताना आपल्याला असं फ्रेश वाटलं पाहिजे आणि ते फ्रेश वाटणं आपल्यावरच डिपेंड आहे. आपणच जेवढी स्वच्छता ठेवू तेवढं आपल्याला छान फ्रेश वाटेल. संध्याकाळची वेळ झाल्यानंतर तुम्ही किचनमध्ये एखादा दिवा देखील लावू शकता, कारण की किचनमध्ये आपण अन्न शिजवतो, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आणि तुम्ही एखादी अगरबत्ती देखील लावू शकता. स्वयंपाकात आपण कांदा लसूणचा वापर करतो आणि त्यामुळे किचनमध्ये उग्र वास येण्याची शक्यता असते. त्यामुळे एखादी सुगंधित अशी अगरबत्ती जर तुम्ही लावली तर तुमच्या किचनमध्ये छान असा वास दरवळेल आणि छान सुगंध आल्यानंतर तुमचा मूड देखील छान होतो. हो की नाही? होतो की नाही मूड छान? आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठ दहा दिवसापूर्वी आमच्या सोसायटीमध्ये असलेल्या विजेता सुपर मार्केटमध्ये मी गेली होती. त्यावेळेस प्लांटच्या कटिंगचं काम केले चालू होतं आणि याला कुठलेही मुळं नाही आहेत, हे जस्ट असं कटिंग करून फेकलेलं होतं. ते गार्डनर आहे त्यांनी, आणि मी ते उचलून घेतलं आणि आठ दहा दिवसापासून त्यांना मी ह्या माझ्या ग्लासमध्ये कप मगमध्ये माझ्या पाणी टाकून ठेवलेलं आहे. मी रोज याचं पाणी बदलते. ते दिसायला किती सुंदर दिसतं बघा ना.
तर खूप पैसे खर्चूनच आपण आपल्या किचनची शोभा वाढवू शकतो असं बिलकुल नाही असं मला वाटतं. आशा करते आजच्या ह्या किचन टिप्स ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील आणि आवडल्या असतील तर प्लीज माझ्या आजच्या ह्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.